नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह, फायबर तसेच कॅल्शियम असे जास्त प्रमाणामध्ये असणारे विटॅमिन ई असे परिपूर्ण असणारे शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे. हे लाडू आपल्या टाळ्याला चिटकणार नाहीत त्याच्यासाठी काही काही टिप्स आहेत. हे लाडू जर तुम्ही सकाळी एक खाल्ला तर तुम्हाला रक्ताची कमतरता कधीही भासणार नाही. लहान मोठे छोटे सगळे हे खाऊ शकतात. चला कसे बनवायचे ते पाहूयात. त्याच्यासाठी आपल्याला गॅस फुल करायचा आहे, जाड कढई घ्यायची आहे, म्हणजे आपले शेंगदाणे करपणार नाही आहेत, व्यवस्थित खरपूस असे भाजून तयार होतात. इथे दोन कप एवढे मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. साधारण याचे प्रमाण जर म्हणचाल तर पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो एवढे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपल्याला हलवत हलवत व्यवस्थित भाजायचे आहेत. लक्षात राहू द्या, गॅस का नाही थोड्या वेळेस फुल ठेवायचा आहे, म्हणजे शेंगदाणे हलकेसे भाजायला सुरू झाले की गॅस मीडियम करायचा आणि त्यात चमचा घालून असे हलवत राहायचे. आता थोड्या वेळानंतरनं शेंगदाणे व्यवस्थित खरपूस व्हायला सुरू होतात. आता इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे शेंगदाणे खरपूस झालेले कसे ओळखायचे. तर चांगल्या भाजल्यानंतर तुम्ही जेव्हा असं शेंगदाणा हातात घेऊन चोळता तेव्हा त्याची साल व्यवस्थित निघली की म्हणायचं खरपूस भाजले आहेत. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये याला आपण काढून घेऊया. आता लक्षात राहू द्या, याला थंड होण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं किंवा पंचवीस मिनटं देखील लागतात. लगेच बारीक करायला घेऊ नका, पूर्णतः थंड झाले पाहिजेत. आता इथे आपले पंधरा वीस मिनिटांनंतर शेंगदाणे छान असे थंड झाले. त्याला दोन्ही हाताने मी असे चोळून त्याची जेवढी निघते तेवढी साल काढून घेतली. आता साल काढणे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला काढायची नसेल तर नाही काढले तर चालते, साल पण खूप छान असते. पण साल काढल्यानंतर ना मुलांना जरा थोडंसं पाहायला छान वाटतात, त्याच्यामुळे ते खायला पटकन घेतात. त्याच्यामुळे मी इथे थोडी साल काढून घेत आहे, पण मी जास्त नाही काढली, जेवढी निघते तेवढी साल मी फक्त इथे काढून घेतलेली आहे. आता इथे आपली पूर्ण साल काढून व्यवस्थित स्वच्छ केलेली आहे. आता याला एका मिक्सर जारमध्ये काढायचे आहे. त्याच्यासाठी मी पूर्ण शेंगदाणे ताटामध्ये एका साईडला लावून घेते. मी इथे मिक्सर जार मोठा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये निम्मे शेंगदाणे टाकून घेतले. आता इथे फक्त आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करत दोन चार वेळा चांगला फिरवून घ्यायचा आहे, ज्याने फक्त मोठा कुट्टा राहिला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता इथं भगार असा मोठा कुट्टा बनवून तयार झालेला आहे. त्याला एका ताटामध्ये काढून घेतली. दुसरी बॅच पण मी तशीच फिरवून घेतली आणि ती पण याच्यामध्ये काढून घेणार आहे. आता याला एकदा हाताने व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे गुटोळी वगैरे राहिली नाही पाहिजे. ज्या कपाने शेंगदाणे घेतले होते त्याच कपाने एक कप एवढा गूळ घेतला, म्हणजेच इथे अडीचशे ग्रॅम गूळ घेतला आणि बरोबरच आणखी शंभर ग्रॅम गूळ घेणार आहे. मी तुम्हाला कपाचे मेजरमेंट किंवा त्याच्यावर लिहिलेले दाखवलेले आहे. इथे मी साधारण साडेतीनशे ग्रॅम एवढा गुळाचा वापर केलेला आहे पाचशे ग्रॅम शेंगदाण्यासाठी. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर चारशे ग्रॅम गुळाचा वापर तुम्ही नक्की करा, पण जर तुम्ही गोड कमी खात असाल तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम गूळ भरपूर होतो. याला हाताने व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्या, म्हणजे कसे सगळा गूळ पूर्ण शेंगदाण्याच्या कुट्ट्यामध्ये व्यवस्थित पसरला जाईल आणि त्यामुळे गोडसरपणा सगळीकडे व्यवस्थित होऊन जाईल.
आता याला एकदा फिरवून घ्यायचे आहे, फक्त एकदा ते दोनदाच फक्त बंद चालू मिक्सर करून फिरवून घ्या, म्हणजे तो गूळ फक्त आपल्या शेंगदाण्याच्या कुट्ट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. जसा मी तुम्हाला इथे दाखवला आहे तसा सेम प्रोसेसमध्ये त्याला व्यवस्थित फिरवून घ्या. जास्त फिरवायचा नाही, फक्त बंद चालू बंद चालू एकदा दोनदा करायचे फक्त. आता त्याला मी एका साईडला काढून घेतले. तुम्ही पाहू शकता की आधीचा बनवलेला शेंगदाण्याचा कुट्टा आणि नंतर गूळ घालून त्याला फिरवल्यानंतर त्याचे टेक्स्चर किती छान आले. जर तुम्ही असे रवाळ शेंगदाण्याचे लाडू बनवले ना तर तुमच्या टाळ्यालाही चिटकणार नाहीत, त्याच्यामुळे तुमची लहान मुलं पण खातील आणि तुम्ही पण याला दररोज एक लाडू खाचाल, त्यामुळे तुम्हाला हिमोग्लोबिन बिलकुल कमी होणार नाही, रक्ताची भरपूर प्रमाणात वाढ होईल. आता इथे मी दुसरी बॅच पण काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित याला एकदा हलवून घ्यायचे, म्हणजे कसं आहे की याच्यात गुटुळ्या जर झालेल्या असल्या, शक्यतो गुटुळ्या होत नाहीत. जर तुम्ही बंद चालू मिक्सर करून जर बारीक केले ना तर त्यात गुटुळ्या होत नाहीत. लाडूचा जी कुट्टा जी आहे ती असा भगरा भगरा राहतो, त्यामुळे लाडू व्यवस्थित वळता येतात. आता इथे मी एक लाडू तुम्हाला छान असं वळून दाखवते. एका हाताने ही लाडू वळता येतात, खूप छान वळता येतात. आणि व्यवस्थित झाल्यानंतर मी तुम्हाला इथे लाडू दाखवेल किंवा लाडूचे टेक्स्चर दाखवेल की लाडू बिलकुल असा चिकट चिकट झालेला नाही आहे, सुंदर असा झालेला आहे. फक्त मी याला गोल आकार देण्यासाठी दोन हातावर घेऊन गोल सर्कलमध्ये फिरवणार आहे, ज्याच्यामुळे ह्याला छान असा गोल आकार येईल. हे लाडू तुम्ही एक महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, खूप दिवस हे चांगले लाडू राहतात. आता इथे तुम्हाला मी सगळे लाडू दाखवते ठेवून, किती म्हणजे अर्ध्या किलो शेंगदाणामध्ये मी इथे जरा थोडे मोठ्या आकारामध्ये बांधलेले आहेत, त्यामुळे तेरा ते चौदा माझे लाडू बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्ही छा म्हणजे छोट्या आकारामध्ये लाडू बांधले तर साधारण दहा किती पंधरा ते अठरा लाडू बनवून तयार होतील. जर असे थोडेसे मोठे बांधले ना तर ना म्हणजे लहान मुलांनी जर एक लाडू खाल्ला ना तर जरा मोठा खाल्ला आहे याचा भास चांगला होतो आपल्याला, त्याच्यासाठी थोडेसे मोठ्या आकारामध्येच मी बांधले होते. इथे साधारण एक छोटा सोडला तर तेराच लाडू झाले होते. आता हे लाडू मी तुम्हाला दाखवते की किती छान बनवून तयार झालेले आहेत. लाडूचे टेक्स्चर पण खूप छान आहे, त्याच्यामुळे तुमच्या टाळ्याला चिटकणार नाही. त्याच्यासाठी लक्षात राहू द्या की कधीही शेंगदाण्याचा जो कुट्टा बनवायला तुम्ही मिक्सरला फिरवता तो मिक्सर बंद चालू बंद चालू करा, म्हणजे कसे की ती जास्त बारीक होत नाही ना, एखादा शेंगदाणा बारीक होतो एखादा होत नाही, त्यामुळे ते आपल्या टाळ्याला चिटकते. त्याच्यामुळं जर बंद चालू केले तर एकसारखा कुट्टा होतो, त्याच्यामुळे तो टाळ्याला चिटकत नाही. मी इथे तुम्हाला लाडू देखील फोडून दाखवलेला आहे. त्याचे टेक्स्चर बघा किती सुंदर आहे, आतून सुद्धा पूर्ण असा मोठा कुट्टा आहे. आता ही जर तुम्ही लाडू खाताना तर टाळ्याला नाही चिटकणार.